नमस्कार नमस्कार नमस्कार. ही आपली गडकोट मोहीम, किल्ले नंबर पंधरा. आता आपण कुठे आलेलो आहे माहितीये का? तुंगदुर्ग. याच्यावर आपण आता चढाई करणार आहे, पण बिना शस्त्राची. दुर्ग साफ करणार आहे, जेवढे काय घाण कचरा आढळेल तो साईडला करणार आहे. गंभीर होऊ नका, काम करायचे. ठीक आहे, चला चला चला.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन क्लासिक व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत पुणे शहरापासून साठ किलोमीटर अंतरावर असणारा आणि पवन मावळचा रखवालदार अशी ओळख असलेला Kille Tung म्हणजेच कठीणगड.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत गडाचे बेस विलेज असणाऱ्या तुंगवाडी या गावामध्ये. ट्रेकिंग चालू केलं की लगेचच समोर दिसते ते म्हणजे नव्याने बांधलेले हे हनुमान मंदिर. मंदिर जरी नव्याने बांधलेले असेल तरी मंदिरातील मूर्ती मात्र फार प्राचीन आहे. या मंदिरापुढेच आपल्याला मॅप आणि हा चौथरा दिसतो. सह्याद्री प्रतिष्ठान मावळ विभाग यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या परवानगीने हा बसवलेला आहे. या मॅपपासून समोर चालत गेलो की आपल्याला वीरघळी पाहायला मिळतात. त्यांना हिरो स्टोन्स असे देखील म्हणतात. वीरघळी म्हणजे काय, तर आपल्या राज्यासाठी, स्वराज्यासाठी ज्या वीरांनी बलिदान दिलेले असते त्यांच्या स्मरणार्थ अशा वीरघळी तयार केल्या जातात, जेणेकरून या वीरघळी नवीन पिढीसाठी प्रेरणा देण्याचे काम करतील. यानंतर दर्शन होते स्वराज्य पायरीचे. छोट्या खाणी गुहेत असणारा हा चपेटदान मारुती, वरच्या बाजूला गुंडाळलेली शेपटी, चापट मारण्यासारखा केलेला हात आणि पनवती दैत्याला पायाखाली चिरडलेली तुंगगडावरील ही प्राचीन शक्तिदेवता चपेटदान मारुतीची मूर्ती. भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा असणारा हा गड बोरघाटावरील वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत असे. या गडाच्या भेटीदरम्यान आपण पाहिलेले आहेत प्राचीन वीरघळी व त्यांची माहिती. गडाचा गणेश दरवाजा आपण पाहणार आहोत, तसेच हनुमान दरवाजा, प्राचीन वस्तू, धार्मिक स्थळे, गडाचा इतिहास आणि बरंच काही. तेथून थोडं चालत पुढे आलो की लागतं हे मेटे. मेटे म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी किल्ल्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची प्राथमिक तपासणी करण्यासाठी जे ठाणे केले तयार केले जायचे त्यास मेटे असे म्हणतात. याच मेट्याच्या वर आहे हे शुद्ध आणि स्वच्छ पाण्याची टाकी. गडकोट मोहिमेचे सरपंच हे उन्हातून गरम होऊन आल्यामुळे त्यांना थंडगार करण्यासाठी थंड पाण्याचा शिडकावा.
गडावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची प्राथमिक तपासणी करण्यासाठी जे बनवण्यात आलेले मेटे आहे ते मेटे बघितल्यानंतर एक पाच मिनिटाच्या चढाईनंतर आपण पोहोचतो गडाच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ.
हा गडाचा पहिला दरवाजा आहे, जो की आकाराने लहान मात्र भक्कम स्थितीत आहे. ऐतिहासिक दरवाजा, दरवाजावरील हे अंकुचदार खिळे, दरवाजावर केलेले नक्षीकाम खूपच मस्त. यानंतर येतो गडाचा हनुमान दरवाजा. हनुमान द्वाराच्या समोर बुरुजाची एक भिंत लांबसळ बांधून द्वार लपवल्यामुळे आतील हालचाली शत्रू सैन्यास दिसून येत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून घेतलेल्या राज्यव्यवहार कोशात अशा स्वरूपाच्या आडव्या बांधलेल्या भिंतीस जिभी असे संबोधले गेले आहे. या दरवाजाला आतील बाजूस दोन्ही बाजूला देवडे आहेत. तसेच त्याच्या बुरुजांवर शत्रूंना मा मारा करण्यासाठी अनेक जंग्या केलेल्या आहेत. अशा प्रकारचे जिभी रचनेचे प्रवेशद्वार लष्करी मोहिमेत अत्यंत प्रभावी गणले जाते. यानंतर आपण पोहोचलोय गडावरील बुद्धिदेवता गणेश मंदिराजवळ. या मंदिराच्या शेजारीच आपल्याला स्वच्छ असणारे असे पाण्याची टाकी पाहायला मिळते. गड जर राखता ठेवायचा असेल तर गडावरील लोकांना पाण्याची नितांत गरज असते. त्यासाठी हे अशा प्रकारची पाण्याची टाकी तयार केलेली असतात. या गडावरील या टाक्यामधून पाणी झिरपून खालच्या टाक्यांना सुद्धा मिळते. यानंतर लागतो अवघडसा असणारा हा रस्ता, जो पार केल्यानंतर आपण पोहोचतो गडावरील सर्वोच्च ठिकाणी बालेकिल्ल्यावरती. आकाशाला स्पर्श करणारा उत्तुंग असा तुंग किल्ला, यावरची मजबूत तटबंदी, देखणी प्रवेशद्वार, तिन्ही बाजूला वेढलेली पवना धरण ही या गडाची सुंदरशी वैशिष्ट्ये आहेत. गडाच्या सर्वोच्च भागावरून, बालेकिल्ल्यावरून आपण थंडगार हवेचा आनंद घेत आहोत. या गडावरून लोहगड, विसापूर, कोरीगड, तिकोना, मोरगिरी इत्यादी किल्ले तर पवना धरण, पवन मावळ परिसर दृष्टीस पडतो. गडावरील तुंगाई माता मंदिर.
गडावरील तुंगाई मातेचं मंदिर आणि मंदिरा शेजारून आपण प्रदक्षिणा घालतोय, परंतु प्रदक्षिणा घालताना जराशी जराशी नाही खूप जास्त काळजी घेतली पाहिजे, कारण इथून पडलं तर डायरेक्ट खाली जाण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, खडकाळ आणि अवघड रस्ता पार करून आपण पोहोचलोय तुंग किल्ल्यावरील बाले किल्ल्यावर. या किल्ल्यावरील तुंगाई मातेचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि त्या शेजारी असणारं पाण्याचं टाकं आपण आता बघतोय, जे की पाण्याचं टाकं नैसर्गिक नाही, ते खोदून तयार केलेलं आहे आणि येथील सैनिकांना पाणी पिण्यासाठी खाली खालील टाक्यातून पाणी घेऊन पालखीनं वर आणून यामध्ये भरलं जायचं.
पण आज या तुंग किल्ल्यावरती आल्यानंतर एक परिवार आपल्याला भेटला नाही इथं वरती. त्यांनी त्यांच्या आतापर्यंत वीस किल्ले केलेले आहेत.
मी दिनकर रुमाणे, मी प्रॉपर नाशिकचे आहे, पण चाकणला राहतो. आम्ही लहान मुलं, आमची मुलं दोन वर्षाची असल्यापासून किल्ले सर करतो आहोत आणि आतापर्यंत आम्ही वीस किल्ले झालेले आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातली टोटल अठरा किल्ले आणि दोन किल्ले नगर जिल्ह्यातली, अशी टोटल वीस किल्ले केलेली आहेत. त्यामध्ये बरेचसे किल्ले आम्ही दोन तीन वेळा पण केलेली आहेत. आणि आमच्या मुलांनाही सुट्टीचा दिवस म्हणजे किल्ल्याला जाणं हेच त्यांचं एक उद्दिष्ट असतं.
या देशासाठी ज्यांनी प्राणपणाला लावला, ज्यांनी प्राणाची आहुती दिली, त्या शूरवीरांचे एक दोन मिनिटात आपण गुणगान गाणार आहोत, तरी सर्वांनी माग गायचंय. जय भवानी. जय शिवाजी. या देशासाठी रणभूमीवर प्राण जयानी वाहिला, या देशासाठी रणभूमीवर प्राण जयानी वाहिला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला या मानाचा मुजरा, या मानाचा मुजरा, या मानाचा मुजरा, या मानाचा मुजरा. बरे का परी शत्रू हाजरे धाकासे शिवरायांचा, धाकासे शिवरायांचा, तसेच बाजी वीर तानाजी धनाजी आणि संताजीचा, धनाजी आणि संताजीचा. त्या शूरवीरांनी झेंडा तयांनी, शूरवीरांनी झेंडा तयांनी अटके पार रोविला, महाराष्ट्राच्या शूरवीरांनो तुम्हालाच पहिला या.
तर मित्रांनो, तुंग किल्ला आपला पाहून झालेला आहे. गडावरील गडदेवता असणारी तुंगाई मातेचे दर्शन आपण घेतलेलं आहे. या गडाच्या गोड आठवणीबरोबर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया सह्याद्रीतल्या अशाच एखाद्या अनमोल ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.